तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838. कर्जत तालुक्यातील माथेरान डोंगर जंगल परिसरात बिबट्याची दहशत पुन्हा एकदा पाहायला मिळतीये. येथील बिबट्यानं शेतकऱ्याच्या रानात चरण्यासाठी गेलेल्या म्हशीच्या पारडूचा फडशा पाडलाय. त्यामुळे माथेरान डोंगर जंगल परिसरात राहणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असणाऱ्या कर्जत तालुक्यातील माथेरानच्या डोंगर कुशीत घनदाट टप्पा म्हणून ओळखली जाणारी धसवाडी वसलेली आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीत येत असलेली अतिदुर्गम भागात वसलेली ही नागरी वस्ती असून येथे मोठ्या प्रमाणात दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी राहतात. दरम्यान येथे राहणारे शेतकरी धोंडू धाऊ आखाडे यांच्या म्हशी या नेहमीप्रमाणे मंगळवार दिनांक 17 डिसेंबर रोजी रानात चरण्यासाठी सोडण्यात आल्या होत्या. मात्र यातील एका म्हशीचं पारडू घरी परतलं नसल्यानं याचा शोध घेण्यासाठी गेलेले शेतकरी आखाडे यांना म्हशीचं पारडू हे अर्धवट खाल्लेल्या अवस्थेत मृत भेटलं. जंगलातील हिंस्र प्राणी बिबट्यानं यावर हल्ला केल्याचा संशय यावेळी शेतकऱ्यानं व्यक्त केला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच माथेरान वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान बिबट्याच्या दहशतीमुळे येथील नागरिकांनी भीती व्यक्त केली असून वन विभागानं या बिबट्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी मागणी लावून धरली आहे. माथेरानच्या या सह्याद्रीच्या डोंगरकुशीत परिसरात काही महिन्यापूर्वी रेल्वे लाईनजवळ उभा असलेल्या बिबट्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामुळे माथेरानच्या जंगल परिसरात खुलेआम बिबट्या फिरत असल्यानं सुरुवातीला नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. तर यावर वन विभागाकडून अधिकृत अशी कुठलीही माहिती देण्यात आली नसल्यानं ही माहिती फेक असल्याचं देखील चर्चा होती. मात्र आता शेतकऱ्याच्या या घटनेनं पुन्हा एकदा बिबट्याची दहशत समोर आली असून माथेरानच्या डोंगर जंगल परिसरात बिबट्याचा वावर असल्याचं निश्चित मानलं जात आहे. दरम्यान माथेरान घाटात सकाळच्या पहारी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी आता ही चिंतेची बाब बनली असून वन विभागाकडून काही जंगल परिसरात नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बिबट्याबाबत माहितीचे बॅनर झळकावून सूचना देखील करण्यात आल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.